नमस्कार मंडळी, शुभ सकाळ. Kokani lifestyle या यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचं मनपूर्वक स्वागत करतो. मित्र हो, गावावरून आई आली तर ती येताना तिनं आंबे आणले. दाखवू शकतो हे आंबे. तर त्या आंब्याचं खरमाट आम्ही गावाकडे कसं बनवतो हे आज मी तुम्हाला दाखवणार आहे. एक मिनिट. तर मंडळी, अशा प्रकारे आंबा अगोदर कापून घ्यायचा. एवढं आपल्याला बास झालं मित्र. हे बघा, हे एवढं झालं की चटणी आणि मीठ. हे बघा, हे तिखट टाकतोय, मिरची पावडर, आणि आता हे मीठ चवीपुरतं, आणि ते मिक्स करायचं. असं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. फायनली मित्र, आंब्याचं खरमाट झालेलं आहे. आता आपण टेस्ट करून बघतो. खूप छान.
तर मित्र, गावाकडे गेल्यानंतर हे असं खरमाट खातो. सध्या मी मुंबईमध्ये आहे. गावाला गेल्यानंतर नक्कीच पुन्हा एकदा होऊन जाईल आंब्याचं खरमाट. तर असा होता आजचा ब्लॉग. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. बाजूची बेल आयकॉन दाबा, म्हणजे माझ्या नवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन सगळ्यात पहिले तुम्हाला मिळून जाईल. तिथपर्यंत tata, bye bye, take care. भेटू एका नवीन व्हिडिओमध्ये. Thank you.